नमस्कार, आपण पाहतात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर. Washim मध्ये राज्यस्तरीय कराओके स्पर्धा संपन्न. सदर वृत्त असे की आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लोकमान्य टिळक भवन Washim येथे राज्यस्तरीय कराओके गीत गायन स्पर्धा नुकतीच संपन्न झाली असून या स्पर्धेचे आयोजन वत्सगुल्म कराओके क्लब Washim द्वारे करण्यात आले होते. या स्पर्धेत अनेक जिल्ह्यातून कलाकारांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा महिला व पुरुष अशा दोन गटात विभागण्यात आली असून सत्याहत्तर पुरुष व बावीस महिलांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे परीक्षण संजय इंगळे व एस एम जोशी यांनी केले असून पुरुषांमध्ये प्रथम क्रमांक राहुल मोरे जिंतूर, द्वितीय क्रमांक मलंग शाह अकोला, तृतीय भरत अंभोरे अकोट, तर महिलांमध्ये प्रथम कावेरी कराळे, द्वितीय भक्ती भोयर, तृतीय स्वाती अंभोरे यांनी मिळवले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक व रसिक उपस्थित होते. ही न्यूज कव्हर केली आमचे Washimचे प्रतिनिधी श्री विलास भालेराव यांनी. यांनी काही मान्यवरांच्या प्रतिक्रियाही घेतल्या. चला तर जाणून घेऊया.
मी विलास भालेराव परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतोय. ह्या ठिकाणी राज्यस्तरीय कराओके गीत गायन स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन वत्सगुल्म कराओके क्लब Washimच्या द्वारा अतिशय उत्कृष्टपणे करण्यात आलेलं आहे आणि आपण ज्यांना पाहत आहात ही टीम आहे कराओकेची. म्हणून परत मी एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. परीक्षक म्हणून संजयजी इंगळे सरांनी ह्या ठिकाणी खूप अप्रतिम अशी या स्पर्धेची मूल्यांकनाची बाजू सांभाळली. त्याचबरोबर एस एम जोशी सर यांनी सुद्धा अतिशय अप्रतिम प्रकारचं ह्या ठिकाणी आपलं मूल्यांकन ह्या ठिकाणी केलेलं आहे. या कराओकेचे सन्माननीय अध्यक्ष आपल्या इथे उपस्थित आहेत आमचे विनोदजी बढेल सर, आणि हा पूर्ण जो पाहत आहोत हा सगळा संच आहे. त्यांच्याकडून एकदा आपण त्यांना विचारूया की ह्या ठिकाणी आपण हे नियोजन करत असताना बऱ्याच अडचणी आल्या असतात, त्याच्यावर मात करत हा अप्रतिम असा प्रयत्न आपण केलेला आहे. तर विनोदजी, आपण याबद्दल काय सांगाल?
सर, कसं आहे की हा जे मंच आहे.
Sir sir
hello, ये जो प्लेटफॉर्म है, मेरा जो ग्रुप है वत्सगुल्म कराओके क्लब, इसमें सही देखा जाए तो जो मेरी जो टीम है, टीम के तीन जो सदस्य है, हीरा सर, दामोदर सर और हमारे सुशील भाई, इन्होंने बहुत तीनों ने बहुत मिल के मेहनत की है और एक आशा थी हमारी कि सक्सेसफुली Washim में एक प्रोग्राम देना है. कुछ कंपटीशन जो थे स्पर्धक, इनका भी कहना था कि भाई Washim में ऐसा होता है वैसा होता है, तो मैंने उनसे कहा था कि आप इस स्पर्धा में आके देखिए, आपको सब के सब पता चल जाएगा.
अ, बडेलजी, अ, भविष्यामध्ये आप- तुमची काय वाटचाल असेल आणि हे जे उभरते कलाकार या ठिकाणी आले आहेत, त्यांना तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
माझी शुभेच्छा सगळ्यांना एकच आहे की प्लॅटफॉर्म जे आम्ही हे केलेलं आहे, या माध्यमाने आज जे कलाकार इथून गेलेले आहेत तर ते आणखी समोर जायला पाहिजे. आमचा हेच उद्देश आहे फक्त.
असं काही वेगळं नियोजन आहे का याच्या व्यतिरिक्त, आपल्या स्पर्धेच्या व्यतिरिक्त काही वेगळं नियोजन करणार का आपण?
आम्ही आता पुढच्या वर्षी हा एक अलग विचित्र करू. आम्ही जे स्पर्धा जी घेणार आहोत ते अलग घेणार. आता सध्या कसं आहे की आम्ही बोलून नाही, आम्ही करून दाखवणारी टीम आहे. ही जी टीम आहे बोलत नाही, करून दाखवणारी टीम आहे आमची.
या ठिकाणी अतिशय अप्रतिम असं या परीक्षेचं, या स्पर्धेचं ज्यांनी मूल्यांकन केलेलं आहे असे आपल्यामध्ये एस एम जोशी सर उपस्थित आहेत. अ, त्यांनी सुद्धा हे परीक्षण करत असताना अ, काय कसोट्या वापरल्या आपण त्यांना विचारूया.
खूप म्हणजे क्वालिटीची कॉम्पिटिशन बऱ्याच वर्षाच्या अवधीनंतर आज Washimमध्ये मला पाहायला मिळाली. म्हणजे आम्हाला मूल्यांकन करताना, गुणांकन करताना इतकी काही अडचण झाली की खूप चांगले चांगले गायकांचे मार्क्स ज्यांचं बक्षीस ज्यांचं ज्यांना प्राईज मिळालं त्यांच्यापेक्षा फार कमी डिफरन्स त्यामध्ये होता आणि एकापेक्षा एक सरस गायक आजच्या स्पर्धेत होते. मला असं वाटतंय की बाबा आयोजक मंडळींना इथल्या ज्या स्पर्धा Washimमध्ये होतात, ते किशोर कुमार असेल, रफीची असेल, अजून बऱ्याच असतील, परंतु आजच्या स्पर्धेचं इथे जो प्रतिसाद मिळाला हा खूप म्हणजे क्वालिटीचा होता. म्हणजे खूप तरबेज आणि चांगले तयार सगळे गायक मंडळी होते. त्याच्यामुळे फार आम्हाला जजमेंट करताना कठीणही गेलं आणि मजा पण आली. खरोखर म्हणजे या स्पर्धेला आज Washimच्या म्हणजे या वर्षभरातल्या स्पर्धेतली सगळ्यात टफ कॉम्पिटिशन आजची होती असं माझं वैयक्तिक मत.
अ, सर, तुम्ही जे परीक्षण केलं ते अप्रतिम अशा प्रकारचं होतं, त्याच्यामध्ये कुठेही गुंजाईश नव्हती. अ, हे प- आम्ही जेव्हा सकाळपासून हा प्रोग्राम पाहत होतो तेव्हापासून ते सगळंच लक्षात आलं. तुमचे खूप खूप धन्यवाद सर. या ठिकाणी अ, संजयजी इंगळे सर आहेत, त्यांनाही विचारू की अ, तुम्हाला काय म्हणजे अ, हे परीक्षण करत असताना अ, कशी कसरत करावी लागली?
नमस्कार. प्रथमतः वत्सगुल्म कराओके क्लब जो आहे यांचं मी मनस्वी प्रथमतः अभिनंदन करतो.
माईक.
अतिशय उत्कृष्ट त्यांनी आयोजन आणि नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि तेवढाच उत्स्फूर्त प्रतिसाद राज्यभरातून नव्हे तर राज्याच्या बाहेरचे सुद्धा स्पर्धक या ठिकाणी आले आहेत. खरंच कौतुक करावंसं वाटते. आणि तब्बल ब्याण्णव स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि एवढ्या जणांचं परीक्षण करणं आणि त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकापेक्षा एक सरस असे हे गायक कलाकार या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. आणि त्यामुळे परीक्षण करत असताना आमच्या नाकी नऊ आलं की कोणाचे बारकावे किती असतात आणि कसं परीक्षण करावं हा एक मोठा प्रश्न आमच्यामध्ये होता. परंतु फार मोठ्या शिताफीनं आम्ही तो पूर्ण केलेला आहे. आणि ही जी स्पर्धा आहे ही एक अशी स्पर्धा झालेली आहे की न भूतो न भविष्यती. आणि या क्लबच्या वतीनं नवोदित कलाकार आहेत आणि ते दिग्गज कलाकार आहेत, त्यांना एक प्रकारचं एक कलादालन उपलब्ध करून दिलं, म्हणून पुनश्च एकदा मी त्यांचं धन्यवाद देतो. आणि जे विधीचे विजेते स्पर्धक आहेत आणि ज्यांनी सहभाग या स्पर्धेमध्ये घेतला त्या सर्व स्पर्धकांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या चॅनलचं सुद्धा मी धन्यवाद देतो.
हा, धन्यवाद सर. अ, परत एकदा अ, वत्सगुल्म कराओके गीत गायन स्पर्धेचे सर्व सन्माननीय सदस्य यांचं अ, परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोरच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो, स्वागत करतो. आपण या ठिकाणी अशाच पद्धतीचे कार्यक्रम घेत राहा आणि आपल्या Washim जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राभर नव्हे तर भारतामध्ये जाईल अशा पद्धतीचे कार्य तुमच्या हातून घडत राहो, हीच आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. नमस्कार. मी विलास भालेराव, परिवर्तन news twenty four channel Washim चे प्रतिनिधी.
आमच्या ग्रुपचा शेवटचा आपला ग्रुप आणि परीक्षक एक शेवटचा फोटो.
आज या ठिकाणी वत्सगुल्म कराओके क्लब Washim आयोजित राज्यस्तरीय कराओके गीत गायन स्पर्धा दोन हजार पंचवीस या ठिकाणी संपन्न झाली.
आपला ग्रुप प्रवीण प्रदीप दादा, करण सरांचे चिरंजीवाचं नाव काय?
यामध्ये जिंतूरवरून आलेला आपण ज्याला पाहत आहोत असा राहुल मोरे यांनी अ- अप्रतिम असं गीत गाऊन पहिला क्रमांक प- दहा हजार रुपयाचं पहिलं क्रमांकाचं बक्षीस मिळवलंय.
पवार सर. पवार सरांचे चिरंजीव. आदरणीय जोशी सर आणि इंगळे सर, आपल्या ग्रुप सोबत एक शेवटचा फोटो. पवार सर, पवार सर मंचावर या.
आपण राहुलला ह्या ठिकाणी विचारूया की राहुल, तुला कसं वाटतंय म्हणून.
कुणाल राठोड प्लीज. करण पवारचे भाचे कुणाल राठोड.
अगदी खूप खूप छान, म्हणजे खूपच छान, असं बोलायसारखा प्रश्नच नाही आहे.
कोणाला?
आ, राहुल, तू अ, इतर कलावंतांना अ, काय सांगशील?
हो, जोशी सर आणि इंगळे सर ना. आदरणीय जोशी सर, आदरणीय इंगळे सर, प्लीज आपण समोर स्थानबद्ध व्हावं.
अ, इतर कलाकारांना मी एवढंच सांगेन, कारण की माझं माझं तर काही शास्त्रीय गायन झालं नाही आणि मी कुठं शिकलो नाही.
आम्ही तुमच्या पाठीमागे उभा राहतो, तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा.
फक्त कलाकारांना फक्त एवढंच सांगतो, ज्यांना कोणा संगीताची समजा आवड असेल, फक्त एकच तुम्हाला पर्याय, फक्त रियाज.
बसा सर. जोशी सर, एक फोटो, ग्रुप फोटो.
ठीक.
प्रवीण सर, ये लवकर आपल्या ग्रुपचा सदस्य अंकुश ये भाऊ मोरे.
अ, राहुल, तुझं खूप खूप अ, मनापासून अभिनंदन आणि भविष्य भावी आयुष्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
अंकुशचे.